नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, Todkar Havaman Andaj. मागील 4 ते 5 दिवसापूर्वीप्रमाणे सांगितल्याप्रमाणे राज्यामध्ये पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यामध्ये अवकाळी पाऊस पडल्याच्या नंतरचं जे चित्र आहे, ढगाळ वातावरण होईल, पण धाक धरू नका. जी कंडिशन आपण आज सकाळपासूनच पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाड्यामध्ये तसेच विदर्भामध्ये विशेष करूनही पाहतो आहे, मराठवाड्यातसुद्धा हे चित्रीकरण आहेच. पण हे जे चित्र आहे याचं काही अवकाळी पावसात रूपांतर होणार आहे का? आणि ह्याच कालखंडामध्ये ह्या 2-3 दिवसामध्ये आपण जे मागच्या लाईव्हमध्ये मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे हे ढगाळ वातावरण काही रुद्ररूप धारण करू शकतं का, त्याच संदर्भात आपण सॅटेलाईटचा हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, हे जे ढगाळ वातावरण आहे याबद्दल मी तुम्हाला अगोदरसुद्धा बोललेलो आहे की याचा धाक धरू नका, पण ज्या काही जिल्ह्यांना पाऊस पडणार आहे त्या जिल्ह्यांची नावं आपण आज सॅटेलाईटमध्ये देणार आहोत. या सॅटेलाईट इमेजेसमध्ये आपण जी माहिती तुम्हाला सांगू अशा पद्धतीने ह्या 4-5 दिवसातला हा ढगाळ वातावरणाचा अलर्ट असणार आहे आणि स्थानिक वातावरण तयार होऊन 4-2 शितोडे कुठे पडतील ह्याची सुद्धा तुम्हाला संकेत मी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर ठीक आहे मित्रांनो, आता हे सकाळचे 11 वाजले, 14 फेब्रुवारीचं हा व्हिडिओ आहे. तर दुपारनंतर ह्या भागामध्ये हे वातावरण अशा पद्धतीनं असणार आहे. तर याच्यामध्ये धुरकट धुई आणि ढगाळ वातावरण हे धुळेसुद्धा असणार आहे काही ठिकाणी. अकोला, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, सोलापूर, तसेच नांदेड, बीड असेल, नगर परिसर असेल, कोल्हापूर परिसर असेल, सर्वत्र हे ढगाळ वातावरण आणि धुरकट वातावरण हे आज संध्याकाळपर्यंत कायम आहे. आणि 15 तारखेला म्हणजे उद्या सकाळपासूनच सुद्धा वातावरण हे दक्षिण महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामध्ये राहणार देखील आहे. त्यामध्ये मराठवाडासुद्धा घेतला जातोय. तर लातूर, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, नगर परिसर, नाशिक परिसरामध्ये सुद्धा धुरकट वातावरण आणि धुळीची शक्यता ही देखील उद्या पाहायला मिळणार आहे. मराठवाडा संपूर्ण सुद्धा याच्यामध्ये पहाटे सुद्धा घेतला जाणार आहे. ठीक आहे, तर पावसाचे संकेत आहेत, पावसाचे जे चान्सेस आहेत ते आपण पाहूयात. उद्या दुपारनंतर ढगांची निर्मिती ही विदर्भामध्ये सुद्धा होईल, लातूर, सोलापूर, कोल्हापूर भागात देखील होणार आहे. याचाच हा रिपोर्ट आपण आज लाईव्हच्या मार्फत, आपलं सोशल मीडियाच्या मार्फत देण्याचा प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, तुम्हाला जिथे नागपूरच्या आणि अकोल्याच्या मध्यभागी जो तुम्हाला ब्ल्यू कलरचा चिन्ह दिसतंय, आकाशी कलरमध्ये जे तुम्हाला इंडिकेशन दिसत आहेत, हे आहेत पावसाचे चान्सेस जे चंद्रपूरच्या वरच्या साईडला, वर्धा वगैरे परिसरामध्ये हे तुम्हाला दिसत आहेत. पण याच 15 तारखेला याच कालखंडामध्ये दुपारनंतर किंवा दिवस मावळता 4-5च्या पिरियडला नगर, नाशिक, धुळे, सोलापूर, लातूर, जालना, बीड, म्हणजे सांगायचं म्हणलं तर पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये सर्वत्र आणि विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी हे ढगाळ वातावरण होण्याचे चान्सेस जास्त आहेत. ज्यांची कोणाची ज्वारी, गहू काही काढणीस आलेले आहे त्यांनी मात्र याचा धाक धरू नका, पण हे वातावरण धाक देणार आहे. याच्यामध्ये पाऊस जर पडलाच, जो पश्चिम महाराष्ट्राबद्दल आणि दक्षिण महाराष्ट्राबद्दल थोडक्यात सांगतो, तर याच्या धारा उतरतील किंवा नकळत हलके शितोडे पडून हे पांगले देखील जाणार आहे. पण हे चित्र थोडंसं नागपूरच्या बाबतीत अमरावतीच्या बाबतीत, वर्धेच्या बाबतीत थोडं वेगळं होऊ शकतं. काही ठिकाणी पाऊस पत्रावून पाणी वगळण्यापेक्षाही जास्त प्रमाणात या नागपूर जिल्ह्याच्या तालुक्याच्या जो दक्षिणेकडील भाग असेल, पश्चिमेकडील भाग असेल, अमरावतीचा तालुका परिसर असेल, ह्या भागामध्ये थोडं जास्तच राहण्याचे चान्सेस हे मॉडेलनुसार दिसत आहे. तर नागपूरच्या आणि अमरावतीच्या बाउंड्रीलगतच्या भागांना थोडा कमी अधिक पाऊस पडण्याचे चान्सेससुद्धा रात्री मध्यरात्रीसुद्धा असू शकतात. तर 16 तारखेचं हे चित्र आहे. लातूर, सोलापूर तसेच नगर, जालना, बीड, बुलढाणा, अकोला तसेच लोणार वगैरे जे काही परिसर असतील या परिसरातसुद्धा हे चान्सेस आहेत. आणि मी शेवटी थोडक्यामध्ये सांगणारसुद्धा आहे, तोपर्यंत तुम्ही मॉडेलचं चित्रीकरण पाहून घ्या. ही तारीख आहे 16 फेब्रुवारी. या तारखेलासुद्धा विदर्भातल्या सर्व जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा ढगाळ वातावरण सकाळपासूनच पाहायला मिळेल. दुपारी थोडंसं वातावरण उघडल्यासारखं होईल, पण 4-5 वाजता पुन्हा ढगाळ वातावरण ह्या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल. नागपूर जिल्हा पुन्हा 16 तारखेला काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाच्या रडारवरती आहेच, ते तुम्ही ब्लू कलरचे चिन्ह पाहू शकता. तर नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर तसेच नेवासा, नाशिक, देवळा, येवला काय भाग असतील ते सातारा, सोलापूर, पंढरपूर, कोल्हापूर तसेच लातूर, धाराशिव परिसरात सुद्धा ढगाळ वातावरण हे 16 तारखेला वाढणार आहे. यामुळं काही ठिकाणी 4-2 शितोडे पडू शकतात, पण घाबरू नका, हे मी तुम्हाला आत्ताच ह्या व्हिडिओमध्ये सांगतोय, कारण की हा फक्त धाक आहे. बाष्प जे बाष्प येतंय बंगालच्या उपसागराकडनं आणि अरबी समुद्राकडनं, तुम्ही जे हे इंडिकेशन पाहत असाल, वाऱ्याचे जे चिन्ह तुम्हाला दिसतात बारीक आळ्यासारखे, हे वाऱ्याचे आणलेले बाष्प आहेत. ह्या बाष्पाचं संक्रमण होऊन आणि स्थानिक वातावरण वाढून ही ढग निर्मिती होते. याचा फटका धुळे, नंदुरबारपर्यंत देखील आहे. याच्यामध्ये धुई आणि पावसाचे चान्सेस हे फक्त 10-5 टक्केवारीमध्ये आहेत. नुकसान करणारा, तुमचा काढलेला माल ओला करणारा हा पाऊस नाही आहे, फक्त काही प्रमाणात शितोडे पडून ते बंद देखील होऊ शकतात. आणि विशेष म्हणजे थोडक्यात सांगायचं जे होतं आपल्याला ते म्हणजे नागपूर, कोल्हापूर, सॉरी नागपूर, अमरावती याच भागामध्ये काही ठिकाणी पसर पडलेले असेल तर ते गोळा करून घेणे आज आणि उद्यासुद्धा. तर ह्या भागामध्ये ह्या पावसाच्या सरी थोड्या कमी अधिक प्रमाणात पडू शकतात. उर्वरित महाराष्ट्रामध्ये धाक मात्र नाही आहे. तर हे चिन्ह 17 आणि 18 तारखेला थोडं मोकळं होईल. 19 तारखेला पुन्हा असाच एक धुईचा फटका आणि ढगाळ वातावरणाचा फटका होण्याचे चान्सेस तितक्याच प्रमाणामध्ये जास्त आहेत. तर तुम्ही ह्या 19 तारखेच्या हा सकाळचा किंवा हा 11-12 वाजताचा हा टाइम टेबल धरू शकतो आपण. नाशिक, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, वाशिम तसेच वर्धा, यवतमाळ जे काही जिल्हे असतील हे पट्ट्यामध्ये तुम्हाला दिसत आहेत, त्या पट्ट्यामध्ये तुम्ही येत आहेत, या भागांना पुन्हा एकदा 19 तारखेला ढगाळ वातावरणाचा धाक आहे, पावसाची शक्यता नाही आहे. आणि राज्यामध्ये वातावरण अवकाळीचं बनणार आहे. बरेच शेतकरी हा देखील फोन करतायत की पुन्हा एकदा बनवू शकतात का, ती ती तारीख आहे, ती तारीख नोट करून घ्या. 27, 28, 29, 1, 2 तारीख असू शकते. तर ह्याच तारखेदरम्यान पुन्हा एकदा वातावरण बिघडणार आहे. 2-4 दिवसासाठी असंच वातावरण बिघडणार आहे.
आणि हे वातावरण सतत का बिघडतंय, का याचं कारण काय आहे, हे आपण 5 डिसेंबरलाच 2023मध्येच अल्निनो रिपोर्टमध्ये हा व्हिडिओ दिला आहे. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी देईल, तिथे तो व्हिडिओ पाहू शकता. पुढचा पावसाळा कसा असेल या संदर्भात त्यामध्ये देखील माहिती आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, इतर शेतकऱ्यांना देखील ही सूचना शेअर करा. लाईव्हला रात्री हजर राहा. लाईव्ह आपण आता 2-4 दिवसात घेणार आहोत, नंतर लाईव्ह देखील बंद करण्याचा निर्णय घेतो आहे. धन्यवाद.